बालाघाटाच्या कुशीतील हिरव्या गर्दगार मोशीतील संत महंताच्या पावनभूमीच्या सानिध्यातील बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील बावी कोहिनी येथील पावनभूमी. मागील दहा ते पंधरा वर्षांपूर्वी कोणी म्हटलं असतं की या गावाच्या परिसरात एकाच वर्षी पाचशे विद्यार्थी शिकवणारी स्वामी विवेकानंद सारखी दर्जेदार शाळा, मल्टीनॅशनल ट्रेडिंग करणारी जिजाई मसाले कंपनी व अतिशय नियोजनबद्ध व आरोग्य सेवेच्या परिपूर्तीसाठी एक भव्य दिव्य शंभर रुग्णांचे अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त हॉस्पिटल उभे राहिले तर त्यास कोणीही दिवा स्वप्नच म्हटले असते. परंतु कालाय तस्मै नमः या उक्तीप्रमाणे काळ वेगाने बदलत गेला. मनुष्य म्हटलं की आरोग्याचा प्रश्न हा आलाच. या महागाईच्या युगात सर्वसामान्य जनता ही आर्थिक विवंचनेत असताना आपल्या माणसांची सेवा ही आपणच करायला हवी या प्रांजल हेतूने मागील एका तपापासून रुग्णांच्या सेवेत अहोरात्र स्वतःला वाहून घेऊन या गोरगरीब जनतेच्या आरोग्याचा प्रश्न कायमचा सोडवावा व आरोग्याच्या बाबतीत होणारी गोरगरीब जनतेची आर्थिक पिळवणूक व गैरसोय ही कायमची दूर व्हावी व माझ्या त्या लोकांना या गरजेसाठी आपण कायमचा हक्काचं स्थान मिळवून द्यावे या जिद्दीने व काळाच्या पावलांना ओळखून आरोग्य संबंधित अत्याधुनिक सोयीसुविधा या ग्राउंड लेवलवर उपलब्ध करून दिल्यास रुग्णांची व त्यासोबतच रुग्णांच्या नातेवाईकांचे होणारे अतोनात हाल यावर कायमस्वरूपी काढलेला तोडगा व ती जिद्द म्हणजेच हे हक्काचे ठिकाण म्हणजे भक्ती वेदांत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर पुरुषोत्तम बावदानकर उर्फ तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका दादा. ना कुठला बडेजाव ना कुठला गर्व. दहा जून दोन हजार तेरा पासून भक्ती वेदांत क्लिनिक डोईठाण येथे लावलेले रोपटे सर्वांच्या प्रेमाने व विश्वासाने सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वटवृक्षात रूपांतरित झाले. अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने भक्ती वेदांत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ही या परिसराला लाभलेली देणगीच ठरणार आहे. कारण या ठिकाणी इमर्जन्सी विभाग हा चोवीस तास उपलब्ध असेल. तसेच ओपीडी सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असेल. त्वचारोग व केश विकारांसंबंधित विशेष उपचार, फिजिशियन, सर्व प्रकारच्या सर्जरी, स्त्रीरोग प्रसूती, बाळरोग विभाग, कान, नाक, घसा, डोळ्यांच्या संदर्भित विकार व ऑपरेशन, अस्थिरोग, अपघात, हृदयरोग इत्यादी सर्वांवर अतिशय वाजवी शुल्कमध्ये उपचार केले जाणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर जसे की हृदयरोग, फिजिशियन सर्जन, ऑर्थोसर्जन, स्त्रीरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, सोनोग्राफी तज्ज्ञ, त्वचा विकार तज्ज्ञ इत्यादी अशा अनेक आजारांवर एकाच छताखाली उपचार उपलब्ध होणार आहेत. सुसज्ज ओपीडी, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र अतिदक्ष विभाग, फिजिओथेरपी स्पेशल रूम, सुसज्ज I C U, सुसज्ज व मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, प्रसूती विभाग, केशरोपण विभाग, सोनोग्राफी विभाग व ज्या ज्या विकारातही रुग्ण सध्या दूर दूरून येतात असा सुसज्ज त्वचारोग व केशरोपण विभाग. नजीकच्या काही दिवसांमध्येच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व अन्य इन्शुरन्स कंपनी यांची देखील पूर्तता करण्यात येणार असून रुग्णांची होणारी हेळसांड कमी होऊन सर्व सोयीसुविधा जवळच उपलब्ध होणार आहे. आपणा सर्वांच्या प्रेमाने, सहकार्याने व विश्वासाने भक्ती वेदांत क्लिनिक या रोपट्याचे भक्ती वेदांत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या वटवृक्षात रूपांतर झाले आहे. आपणा सर्वांचे प्रेम व आशीर्वाद तसेच परिसरातील सर्व संत महंतांची कृपादृष्टी आमच्या जीवनात अखंडित राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेवटी एवढंच म्हणेल, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, मी थकणार नाही, मी थांबणार नाही. धन्यवाद.